त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये जेवढेही प्रभाग आहेत तेवढ्या प्रभागामध्ये Shivsena पक्षाचं चांगलं काम त्या ठिकाणी प्रभावी चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या हडपसर मतदारसंघामधून या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक जास्तीत जास्त या ठिकाणी निवडून येतील.
हडपसर vidhansabha मतदारसंघ हा शिवसेनेचा कायम बालेकिल्ला राहिला आहे. अडीच वर्षापूर्वी तत्कालीन बंडखोरीनंतर Maharashtra त खरे हिंदुत्ववादी सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हडपसरला तब्बल 350 कोटींचा निधी उपलब्ध झाला व मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लागली. हडपसर शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी विचारले, सत्तेत असताना विरोधी नेत्यांनी विकासासाठी निधी का आणला नाही? वाहतूक कोंडी, पिण्याच्या पाण्याची टंचाई, डीपी रस्ते, रखडलेली नागरी कामे याकडे का दुर्लक्ष झाले? भानगिरे यांनी सांगितले की आम्ही मागील 4 वर्षापासूनच निवडणुकीची तयारी करत आहोत. जनतेशी संवाद साधत प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिलं आहे. प्रभाग क्रमांक 41, 16, 25 सह हडपसरमधील सर्व प्रभागात Shivsena अधिक मजबूत झाली आहे.
पहिले तर तुम्हाला माहिती की हडपसर मतदारसंघ हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जे 2.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना जे काम या Maharashtra च्या सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं आहे, ते 70 वर्षामध्ये कुठल्याही सरकारला जमलं नाही तेवढं काम त्या 2.5 वर्षामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी केलेलं आहे.
उमेदवारांना बळ देऊन निवडून आणण्याची तयारी पूर्ण झाली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने प्रमोद नाना भानगिरे यांनी प्रभाग क्रमांक 41 मध्ये नागरिकांशी संवाद साधला. नव्या समाविष्ट गावातील प्रश्न सोडवण्यासाठी निवडणूक पूर्व कामे हाती घेतली आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात मिळालेल्या निधीतून रखडलेली अनेक कामे मार्गी लागली आहेत. ज्या कार्यकर्त्यांना शब्द दिला त्यांच्या मागे ताकद म्हणून उभं राहणार, असे भानगिरे यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी दावा केला आहे की आगामी निवडणुकीत शिवसेनेची ताकद विरोधकांना ठळकपणे दिसून येईल. उंड्री, होळकरवाडी, महमदवाडी, कृष्णनगर, काळेपडळ अशा नव्या समाविष्ट गावांमध्ये भानगिरे यांनी दौरे केले. इच्छुक उमेदवारांना समवेत घेऊन नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला असून विरोधकांसाठी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली. या दौऱ्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्या स्वातीताई टकले, शासननियुक्त नगरसेवक राकेश झांबरे, सरपंच मच्छिंद्र दगडे, नगरसेवक राजेंद्र भिंताडे, सुभाष बापू घुले, जोशना सातव, सारिका पवार यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. हडपसर vidhansabha मतदारसंघात आगामी महापालिका निवडणूक रंगतदार होणार आहे.
आणि अनेक ऐतिहासिक निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यावेळेस घेतले होते. मग लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, त्याचबरोबर वारकरी बांधवांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, त्याचबरोबर अशा STमध्ये हाफ तिकीट महिलांसाठी असेल, असे अनेक निर्णय जे ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळं या संपूर्ण Maharashtra मध्ये एक माननीय एकनाथभाई शिंदे विषयीचे जे प्रेम या सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये जेवढेही प्रभाग आहे तेवढ्या प्रभागामध्ये Shivsena पक्षाचं चांगलं काम त्या ठिकाणी प्रभावी चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या हडपसर मतदारसंघामधून या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक जास्तीत जास्त या ठिकाणी निवडून येतील.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 दस्त, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.